ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा मिरजेतील बंद वॉलनेस हॉस्पिटल पूर्वज सुरू करू सांगलीतील शेरी नाल्याचा सा प्रश्न शंभर टक्के सोडवणार उपमुख्यमंत्री अजित पवार ख्रिश्चन अल्पसंख्याकांनी सर्व घटकातील लोकांच्या आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विकासासाठी निधी कोणत्याही परिस्थितीत कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला मिरज मध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी उमेदवारांच्या प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते मंत्री मकरंद पाटील माजी खासदार संजय काका पाटील माजी मंत्री अजितराव घोरपडे माजी मंत्री शिवाजीराव नाईक आमदार इद्रिस नायकवडी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार उपस्थित होते मिरजी आरोग्य पंढरी असून आरोग्य सेवेचा मोठा वारसा मेचला आहे त्यामुळे मिर्जेतील बंद असलेली फांडलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करू असे सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले सांगलीतील शेरीनाल्याचा प्रश्न शंभर टक्के मी सोडवणार आहे असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांचे फक्त नाव घेत नाही तर त्यांच्या विचाराने राज्यकारभार चालवतो राजकीय पोळी भाजण्यासाठी जाती धर्मात ते निर्माण करणं योग्य नाही असा टोलाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावला बरेच पक्ष हे चोवीस तास सात दिवस पाणी देतो असं आश्वासन देतात मात्र वास्तविक पाहता ते अशक्य आहे त्याऐवजी रोज पुरेसं पाणी नागरिकांना उपलब्ध करून देणं हे आमचे समोरच हे आमच्या समोरच उद्दिष्ट आहे असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं दरम्यान कालच हद्दपारची कारवाई झालेले प्रभाग सात मधील राष्ट्रवादीचे उमेदवार आजम काझी यांच्या समर्थकांनी आजम काझी यांच्याविषयी बोला असा आग्रह धरला तुम्हाला नाराज करणार नाही असं अजित सांगितलं मात्र नंतर भाषणामध्ये मा याविषयी कोणताही संदर्भ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित केला नाही दरम्यान प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांनी सभा संपल्यानंतर व्यासपीठावर येऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आशीर्वाद घेतले प्रभाग तीन मध्ये राष्ट्रवादीचे तीन आणि एक शिवसेना असे पॅनल आहे महानकरे न्यूज साठी आदिमाने मिरज आदमबाईच्या नेटाला मी काल तिकीट देत होतो आदल्या दिवशी पर्यंत म्हणजे माझा आजंबनी मला वाटतं एक मिळते मला वाटतं मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे मुस्लिम समाजातच आजी म्हणतो काळजी करू नको काळजी करू नको सभा अशी काय होत नसते मी सभा सोडतील दाखवतील कसं जरा शांत घेत आपण सगळी जण एका परिवारात ठेव मी तुला नाराज काय करत नाही तुझ्या मंड्याला नाराज काय करत मित्रांनो एकंदरीतच हे काम करत असताना या सगळ्या गोष्टीच्या करता आपल्याला मी काय बोलतो काय महानगरपालिका माझ्या मिरज शहरामध्ये प्रभा क्रमांक तीन आणि चार मध्ये ख्रिश्चन समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि या समाजाच्यासाठी सामाजिक शैक्षणिक आर्थिक प्रश्नांच्या करता काय आपल्याला करता येईल त्यामध्ये आपल्याला कुठले महत्त्वाचे निर्णय घेता येतील मित्रांनो मी का सांगतोय आज सरकारमध्ये मी अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री म्हणून काम करतोय नेमकं का ते खातं माझ्याकडे आलेलं असल्यामुळं अर्थमंत्री म्हणून त्या खात्याला कसा अधिकचा निधी देता येईल हे उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये मी जरूर बघेन हे मिरज शहरातील वेलनेस हॉस्पिटल ज्याला मिशन हॉस्पिटलच्या नावाने ओळखलं जायचं हे अनेक वर्षापासून बंद आहे वास्तविक ह्या हॉस्पिटलसाठी जर गोरगरिबांच्यावर उपचार करण्याचं काम हे हॉस्पिटल का। करत होतं मी आज तुम्हाला सांगतो की हे हॉस्पिटल सुरू करण्याच्याकरता वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री आपले हसन मुश्रीफ आहेत आपल्याच कोल्हापूरचे आहेत आपल्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि त्यामुळं त्यांना देखील मी त्या, त्या, त्या पद्धतीनं सूचना करेल माझे बाकीचे पण सगळे सहकारी त्या बाबतीमध्ये लक्ष त्या ठिकाणी घालतील मग उद्याच्या पंधरा तारखेला पॅनल टू पॅनल हा जवळचा हा लमचा असा भेदभाव करू नका तुम्ही अनेकांना संधी देऊन बघितलं एकदा आजमबाईच्या लेखाला मी काल तिकीट देत होतो आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे माझा अजंबाई काहीतलं सॉरी सॉरी मला वाटलं एक मिनिट रे अरे थांब मला वाटला आजंबाई म्हणजे पाचझ आहे आमचा तिकडचा ठीक आहे अरे मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे मुस्लिम समाजातच अजमबाई मोडतो काळजी करू नको काळजी करू नको सभा अशी काय होत नसते सभा सोडतील आणि तेवढंच दाखवतील कसा हा मुलगा मोडला जरा शांत घे आपण सगळेजण एका परिवारातले मी तुला नाराज करणार नाही तुझ्या मंड्याला नाराज करणार नाही